नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगरला आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हा असा जोरदार विरोध करण्यात आला आहे. सिल्लोडच्या कार्यक्रमात तर मुख्यमंत्री गो बॅक असे पोस्टर झळकले. लोकसभेत महायुतीला मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा सर्वाधिक फटका बसला. त्यामुळेच विधानसभेतही फटका बसू नये म्हणून शिंदेंनी शिवसेनेची जोरदार तयारी सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनासुद्धा त्यांनी सुरू केली. मात्र याच कार्यक्रमासाठी आलेल्या मुख्यमंत्र्यांना जोरदार विरोध झाला. या आंदोलनात मराठा आरक्षणाचे कार्यकर्तेसुद्धा सामील होते. तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेना शिंदे गटातही सारं काही आलबेल नाही. अब्दुल सत्तार यांना संभाजीनगरचे पालकमंत्री पद दिल्यानंतर भाजप आणि शिंदे शिवसेनेचे अनेक नेते नाराज आहेत. मात्र पालकमंत्री असे अस असल्याने संभाजीनगरच्या निवडणुकीची सूत्रधार हे सत्ताधारीचे असल्याची शक्यता असल्याची सत्ताधाऱ्यांना विरोध होऊ लागला आहे. आणि मंत्रिपक्षातील नेत्यांच्या तसंच कार्यकर्त्यांच्या मागणीसाठी मंत्री अब्दुल सत्तार दुर्लक्ष करण्याचा आरोप देखील आहे. भाजप नेते रावसाहेब दानवे यांना पाडण्यात सत्ताधाऱ्यांचा मोठा वाटा असल्याचा आरोपसुद्धा आहे. आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरूनही सत्ताधारी पक्षातील नेते कोंडीत सापडले. आरक्षण आरक्षणानंतर मुद्द्या आरक्षण मुद्द्यावर विधानसभेतही मराठ्यांना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. शक्ती प्रदर्शनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना विरोध नव्हता तर अब्दुल सत्तार यांना होता, अशी कबुली सुद्धा सुद्धा शिंदे शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिलाय. तर मुख्यमंत्र्यांना दाखवलेल्या काळ्या झेंड्यांवरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी टीका केली. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याने मराठा समाज संताप आहे. येत्या एकोणतीस तारखेला आम्ही तोडगा काढू, असं देखील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा सत्ता येण्यासाठी महायुतीच्या नेत्यांना मराठवाड्यातून जास्तीत जास्त जागा जिंकाव्या लागतील. मात्र मराठा आरक्षण आणि सत्तावरून महायुतीत निर्माण झालेले वितृष्ट फटका बसण्याची महायुतीला शक्यता आहे. तर मित्रांनो, आम्हाला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.